जालन्यामध्ये अतिवृष्टी अनुदानात घोटाळा झाल्याचं उघड झालंय. जिल्हाधिकाऱ्यांनी आता त्रिस्तरीय चौकशीचे आदेश दिलेत. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांकडून घोटाळा झाल्याचं उघड झालंय. बोगस शेतकऱ्यांच्या नावे अनुदान वळवण्यात आले. कोट्यवधी रुपयांवर तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवकांनी डल्ला मारलाय. jalna जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदान वाटपामध्ये कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. बोगस शेतकऱ्यांची नावं दाखवून त्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली. तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यकांकडून हा कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केला. अतिवृष्टी अनुदान वाटपात घोटाळा झाल्याच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्रिस्तरीय चौकशी समिती गठीत केली असून अंबड आणि घनसावंगी तालुक्यात चौकशी करण्यात येते. लवकरच चौकशीचा अहवाल समोर येणार असल्याची माहिती आहे.
शेतकऱ्याला जे दुष्काळी अनुदान किंवा ओल्या दुष्काळाचं जे अनुदान दिलं जातं आहे त्याच्यावर शासकीय कर्मचाऱ्यांनी जो डल्ला मारला आहे, शेतकऱ्याला जे अनुदान मिळणं अपेक्षित होतं ते तलाठी, ग्रामसेवक ज्यांना याद्या बनवायचा अधिकार आहे त्यांनी ते परस्पर ते अनुदान खाल्लेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात ज्या घनसावंगी आणि अंबड तालुक्यातल्या शेतकऱ्याचं ते खाण्यात आलं जिल्ह्याभरातलं. तात्काळ ज्या कर्मचाऱ्यांनी हा घोटाळा केला आणि शेतकऱ्यांचं अनुदान लाटलंय त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं.
jalna जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने साधारणतः दहा जी आर नुसार शासनाकडून निधी प्राप्त झालेला होता. दहा जी आर नुसार आपल्याला साधारणतः पंधराशे पन्नास कोटी रुपये असा निधी प्राप्त झालेला होता. त्याच्यापैकी आठ जे जी आर आहेत त्याच्यामध्ये लाभार्थ्यांची संख्या निश्चित करून अनुदान वाटपाचं काम चालू होतं. आठ जी आर मध्ये साधारणतः बारा लाख लाभार्थी होते आणि निधी जो मंजूर होता तो अकराशे कोटी होता. आता ह्या आठ जी आरच्या अनुषंगाने साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये काही तालुक्यांमध्ये दुबार लाभ घेतलेले आहेत किंवा बोगस लाभ घेतलेले आहेत अशा काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. तर त्या तक्रारीची प्राथमिक तपासणी केली असता काही प्रमाणामध्ये याच्यामध्ये तथ्य आढळून आलं. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी जानेवारी महिन्यामध्ये एक त्रिस्तरीय समिती गठीत केलेली आहे.
Zee चोवीस तास.